हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया अख्खा मसूरची भाजी. त्यासाठी इथं मी एक वाटी मसूर रात्री भि पाण्यात भिजत घातलेला होता. आता आपण मसाला बनवून घेऊया.
उभा चिरलेला कांदा घातलाय आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन करून घेऊया. कांदा ब्राऊन झालाय. आता आपण मसाल्यामध्ये खोबरं भाजून घेऊया, सुकं खोबरं. आणि हे छान ब्राऊन करून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथं मी लसूण आणि आलंसुद्धा घेतलंय, त्याचं आपण वाटण करून घेणार आहे आणि ते वाटण छान बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व वाटण भाजून मिक्सरमध्ये बारीक करायचं. असं आपण मसाला बनवून घेतलाय. आता आपण आमटी बनवून घेऊ.
आता आपण एका कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल घालूया. त्यातच दालचिनी आणि तेजपान घातलंय. कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घालून आपण ते छान परतवून घेऊया. तेलामध्ये हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. यातच आता एक चमचा लाल तिखट घातलंय, अर्धा चमचा हळद घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालून मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण यात मसूर घालून घेऊया. मसूर घालून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनटं मिक्स केल्यानंतर थोडं तेल सुटेपर्यंत आपण मिक्स करून घेणार आहे. आता आपण यात एक चमचा मीठ घातलं आहे. यातच आता एक ते दोन ग्लास पाणी घालून आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहे. कुकरला इथं एक शिट्टी काढून घ्यायची आहे.
एक शिट्टी झाल्यावरती कुकर गार करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थंड झाल्यावरच कुकर उघडायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता एक शिट्टीमध्ये मसूर छान शिजून जातो. आता आपण अख्ख्या मसूरची भाजी सर्व करून घेऊया. वरतून कोथिंबीर घालून घेऊया. आणि ही तयार आहे रसेदार आणि चमचमीत अशी अख्ख्या मसूरची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.